कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेल्या 17 वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची आज राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde पाहणी दौरा करणार आहेत. या पाहणी दौऱ्याप्रसंगी रायगड जिल्ह्यातील पळस्पे ते इंदापूर या 84 किलोमीटर परिसरामध्ये राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि संबंधित कंत्राटदार हे रात्रीपासूनच कामाला लागलेले पाहायला मिळत आहेत. मध्यरात्रीपासून या कंत्राटदारांची खड्डे बुजवण्यासाठी धडपड सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्याला तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी लावण्याचा एकंदरीत हा केविलवाणा प्रकार आता समोर आलाय. यासाठी मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव हे आक्रमक झालेत. पाहुयात काय म्हणालेत.
काल रात्री 11 वाजता पळस्पे फाटे येथे मी एक व्हिडिओ बनवली होती. त्या व्हिडिओमध्ये मी असं म्हणलं होतं की रात्री हे काम चालू आहे, आज मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून हे थूकपट्टी लावायचं काम NHAI कडून करण्यात येत आहे. आत्ता मी तुम्हाला जी व्हिडिओ समोर स्क्रीनवर दाखवतोय ती व्हिडिओ रात्री 2:30 वाजता आहे, कोलाड येथील. कोलाड या रस्त्याला अतिशय भयानक खड्डे पडले आहेत. ते खड्डे बुजवण्याचं काम हे रात्रीचं करतात. मग गेले 2 महिने हे काही झोपले होते का? 2 महिन्यापूर्वीपासून आम्ही व इकडचे स्थानिक लोक ओरडून ओरडून दमलो की खड्डेचा काहीतरी व्यवस्था करा, पण त्यांना आज जाग आली, कारण का आज मुख्यमंत्री येणार आहेत. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की तुम्ही दर हफ्त्याला तुम्ही या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करा, जेणेकरून अखेर तुमच्या भीतीने तरी हे लोक रस्त्याचं काम पूर्ण करतील. आणि माझी एक विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की हे जे NHAI वाले आहेत, म्हणजे यांचे RO झाले, PD झाले, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, ही लायन्स कन्सल्टन्सी जी काम करते, हे सगळे कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली काम करणारी माणसं आहेत, ना की शासनाच्या. तर ह्यांना चांगला धडा तुम्ही शिकवावा अशी एक विनंती.